घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी. महाराष्ट्राचा हुंकार, थरथरे दिल्लीचा दरबार. महाराष्ट्राचा हुंकार, थरथरे दिल्लीचा दरबार. सत्याची ताकद न्यारी, हा योद्धा कणखर भारी. अरे सत्याची ताकद न्यारी, हा योद्धा कणखर भारी. घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, पवार साहेबांची तुतारी. घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, राष्ट्रवादीची तुतारी. घुमू दे तुतारी तुतारी.
प्रश्न पुढचा, सन्माननीय अशोक बापू पवार एकूण किती वेळा आमदार झाले? दोन. येस, उत्तर बरोबर आहे. बया, आता तिसऱ्या वेळेस होणार आहेत. बया, बघा किती कॉन्फिडन्स आहे बापू.